हाय, हॅलो, नमस्कार. तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आज आहे रंगपंचमी आणि माझ्याकडनं आणि माझ्या परिवाराकडनं तुम्हा सगळ्यांना हॅप्पी रंगपंचमी. तर बघा मित्रांनो, सकाळची वेळ आहे आणि आत्ता स्वयंपाक ती झाला सगळा आणि आत्ताच माही पण उठली. माही रात्रभर रडतच होती बघा, तिचा हात दुखतोय म्हणत होती. मग तिचा रात्रभर हात दाबत होती आणि त्यात माहीच्या शाळेपाशी डान्स होती, तिथं आम्ही गेलो होतो. मग रात्री यायला पण उशीर झाला. मग तिनं मला रात्रभर झोपू दिलं आणि तिचा हातच दाबत बसली. आणि आता बघा उठून लगेच काय खाल्लं नाही पिल्लं नाही आणि आज रंगपंचमीमुळं खेळायला गेली बघा सानू. तर कसे झाल्यात बघा त्यांची तोंड. माही सारखी इथे चेहरा धुवायला म्हणलं, चेहरा धुवायचा नाही म्हणलं, आज रंगपंचमी असल्यामुळं आज होतच राहणार आहे म्हणलं तुला. आणि आता हे चाललेत बघा कामावर. आणि ह्यांना काय मी अजून कलर लावला नाही, पण आता लावणार आहे. आपण जाऊ हळूच, कारण आता ते लावून देणार नाहीत, कारण आंघोळ करून फ्रेश झाल्यात आणि आता चाललेत कामावर. आज त्यांना सुट्टी नाही. आणि बघा पाठीमागं घराच्या गाणी लावून कशी पोरं नाचतात. हे बघा पोरं कशी नाचायला लागल्यात. उठल्यापासनं जसा दिवस उगवलाय तशी पोरं कशी खेळतात. सानू तूच आहेस का? बघू, तू का पांढरी आहे अजून? तू का पांढरी?
मी लेकीकडनं लावलं की पुसला सानूला म्हणलं मला लावलं का सानून.
माही सारखं तोंड धुवू नको बर का, नाहीतर उलल परत मग. आ
खेळ म्हणते.
चल की खेळू. हा
काम झाल्याशिवाय कशाला खेळायचं आहे?
हाय की आज खेळायचं की, दिवस आपलाच आहे.
आपलाच आहे दिवस.
हा हाय की नाही?
खेळा की.
चल की, तू का पांढरी आहेस?
चला की मग, चला.
गप की. ए पोरीनं गुड बघू इकडं.
तुम्हाला खेळायला मग मी.
आई गु गुडिया तक सानू कशी नाचती तर.
साने
सानू पेरू पडते काय?
कलर घेऊनच थांबलाय माझं.
ए चला चला आतमध्ये, पप्पाला कलर लावू, चला पप्पाला कलर लावू, चला चला. आज दंगा मस्ती अशीच चालू राहणार आहे बघा दिवसभर. आता लावूयात आपण माहीच्या पप्पांना कलर. तर आता कलर घेतलाय बघा आणि माहीच्या पप्पांना लावते आता मी. आज काय सुट्टीच घेतली. हॅपी होली.
थांब आता मी लावतो. काय कलर तर हाय, किती कलर घेतलाय.
आवा पोरांनी खेळलेली पोरांची वाटी होती.
ह्यात बी चिंगूसपणा करायला लागली, परपंचात करते करते यार, कलर मध्ये बी करायला लागली आता.
मग कसं करावं लागतं. बस कोरडाच लाव.
रंगपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
लागलं धर.
लागलं का? कस काय? हा धरा कलर.
आता वाटणार की आता म्हणली म्हणलं.
होय की आता
चल तिकडं मग आमचं.
तर
बास की आहो मग बास की झालं की कलर.
बाहेर तुला भेजवते ती, तो तिथं बोलवते तुला खेळायला.
धरा मी जाते आता बाहेर पुरींना लावायला. ए बाहेर येऊ ना कोणी सुद्धा. कलर बघू आधी.
संपवशील.
मग आता श्वेता किती तुम्हाला दाखवतो एक मिनिट.
नाही
तो पण किती थोडं लावते बघू की. हा बस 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 बस, केवढं लावू नको.
Happy Holi, happy Holi, happy Holi.
happy Holi. ए बस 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 लागा.
Happy Holi. Sanu भीती.
बस पुरी राहिला ते किती त्यांना लावते.
राहिलंय का? लावली या इकडं.
ए तिथं परत ना आत्ताच या. ए बारगी परत
वला नको.
ए सानू ठेवती.
ए कोण टाकलं? कोणी? डोळे डोळे झाड डोळ्यात गेलं का? ए चकले, ए आलो एक मिनिट. ए या डोळ्यात कलर टाकलाय, जा तू हजार लवकर.
करड्याच कलरने खेळायची रंगपंचमी आज म्हणलं. आणि हे पण मस्तपैकी रंगलं बघा आता. आज सुट्टी ह्याच्यासाठीच घेतली त्यांनी. बघू भूत
क्लिअर दिसत नाही त्यात काय, कॅमेरा पुसला नाही बघ.
दिसतंय दाखा मागणं पोरं आली.
बारकी आहे ती.
अगं गाणी तरी लावा की मोठ्या आवाजात, जरा मोठ्या आवाजात गाणी लावायस. गाणी लावून नाचायचं. पोरे आहेत की. चल सानू, आंघोळ करून काय उपयोग नाही तुझा तर. गुडिया काय केलं बघू, तूच लावती वय.
ए काठी टाक तिकडे, लागल काठी.
चला
डोक्याला फक्त लावू ना बरं, केस
या आता काकाला कलर लावा.
केस आहे दोन्ही कुरळे माहिती.
मला कुरकुर माझी.
लावा लावा सगळी.
ए बोले.
मान बिन सगळं चकाडा.
डोळा असं नाक
हा, त्यांनी किती पण तेल लावू दे, हा.
वर बघ, वर बघ.
हात बीत सगळं भरवते जेव्हा आणि सगळं अंग. हे नाणे आहे घरी.
कामावर आहे रे ती.
सानू.
वासकी आहे तुला. थांब, थांब, थोडं राहिलं इकडे.
ब्लॉक काढे याचा, ब्लॉक काढ.
काढ ब्लॉक आता. तुम्हाला.
नाही लागा.
ए, हे कुठं आहे? काय पुसावं लागते, डोळ्यात गेले माय.
तर बघा मित्रांनो, दुपारची वेळ आहे आणि आता ह्यांचं मित्र पण ह्यांना कलर लावून गेले तर आणि एकदम एलियन सारखं दिसायला लागले आता. आता कुठल्या आहेत ना आलाय, कुठल्या जगात ना आलाय?
मी इथलाच आहे.
इथलाच आहे. बरं, इथला आहे पण मला कधी दिसला नाही.
लय बेकार अवतार केला.
कोण आहे तुम्ही?
माणूस आहे.
माणूस आहे. बरं, माझा नवरा कुठं आहे मग?
काय माहित नाही मला.
माहित नाही बाई. मग तुम्ही काय करता इथं?
चार्जिंग लावतो.
जावा ना मग खेळायला कलर. आज रंगपंचमी असल्यासारखं आता वाटायला लागलं.
तर मित्रांनो, श्वेताला बघा, लग्नाच्या आधी गुपचूप गुपचूप असं गल्लीत असं भेटायला इकडं तिकडं बोलवून गुपचूप कलर लावायचो आणि माझ्याशिवाय कलर पण लावत नव्हती.
हा.
आहे का नाही?
नव्हतीच की मग लावत. आता तर कुठे लावते? पहिला कलर तुम्हाला लावल्यावरच मी लावते ना.
तुझ्या आधी मला वहिनीनं लावला होता, कळलं?
तसं नाही म्हणत पण मी. मी खेळते का?
पण तो आधी मला लाव.
नाही, मी खेळते का आधी? नाही, तुम्ही खेळता माझ्या आधी.
नाही खेळत. मी खेळलोच नाही ना.
हा, खेळलाय तुम्ही.
मी नव्हतं खेळलो.
लग्नाआधीच सांगते मी. हा. आणि ही बघा, ऐ हातपाय धुवायचे तर का नाही तर का असंच असंच जेवाय असतं होय.
भूक लागली, जेवू दे की हिंडून हिंडून.
गवला कसा लावला आता कलर आहो?
हा?
गवला कसं पत्र्यात घातलं.
लपून बसली होती.
हा मित्रांनो, गौरीनं सकाळी कवा दार लावलेला, आंघोळ करून आमच्या वैभूला कलर लावून आली आणि जशी आंघोळ केली तसं तिनं दार लावलं होतं, आता उघडलं होतं. आता आम्ही तिघी जणी गेलो होतो तिला कलर लावायला. आता गौरीने दार उघडलं आणि आमच्या वैभूने लावून घेतलंय. इकडं बघा, ताईंच्या खोलीत बसली आहे आणि गौरी तोंड धुवायला गेली आता. म्हणलं आता का कधी पण येईल म्हणलं कलर लावायला. दोन्ही पण दाराला कड्या घातले ते आम्ही. हाय नाही का सानू? सानूला तर किती फ्रेश केलं सकाळी, तरी पण सानू सारखे कलर खेळायला जाते. त्याला अजून बघू कोण कोण खेळतंय कलर.
का कलर काढता काय आता पुसून?
हा.
निघतोय का?
निघतोय.
बघू, थोडाफार निघतोय. आंघोळ
उजनीला जायचं, आंघोळ करा उजनीला, पाणी आहे की.
उजनीला.
हम्म.
मी पण येते, चला. आंघोळ घालाय तुम्हाला येऊ ना.
हम्म.
चला, आपण ह्यांना हात घासून आंघोळ घालू उजनीमध्ये. चिप लावून दिले.
तुला आल्यावरती कशी देते का वाटून देते नाही तुला?
धर लावा तिथून कडे लावा, कडे लावा.
तर बघा मित्रांनो, संध्याकाळची वेळ झाली आणि आम्ही पण मस्तपैकी रंगपंचमी खेळलो. कलर सगळा काढला बघा हाताचा, ती कपड्याच्या साबणाने सगळा कलर निघाला. आणि ह्यांनी पण जाऊन नळाला आंघोळ करून आलं. ह्यांचा काय थोडाफार राहिला या सिल्वर कलर काय एवढा निघाला नाही, तरी पण म्हणलं कपड्याच्या साबणाने लगेच निघतंय, सकाळनं चांगली आंघोळ करा म्हणलं. तर चला मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली आजची रंगपंचमी कमेंट करून नक्की सांगा. जर आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.